रामकृष्ण हरी. मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आळंदीतलीच एक मस्त अशा ठिकाणी, जे आत्ताच नुकतंच ओपनिंग झालं आहे, म्हणजे त्याचे उद्घाटनसुद्धा झालं आहे आणि आम्हीसुद्धा पहिल्यांदाच चाललो या गार्डनमध्ये. अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती हे आळंदीमध्ये आहे गार्डन, आमच्या घराजवळपासून. तर म्हणलं चला तुम्हालासुद्धा दाखवावं. अगदी सुंदर गार्डन, बाहेरूनच इतकं सुंदर आहे तर आतून किती छान असेल हाच प्रश्न पडला होता आम्हाला जातानाच. आणि ते तिकीट काउंटर आहे आणि आता प्रत्येक ठिकाणी जरी तुम्ही गार्डनमध्ये गेलात तर तिकीट हे ऑलमोस्ट असतंच. आणि नावसुद्धा छान गार्डनला दिलं होतं, हरिपाठ
प्रतीक आलाच नाही.
हरिपाठ बाल उद्यान. तर हे पहिल्यापासूनच नाव होतं, पण आता हे पूर्ण चेंज केलं. पहिलं काही एवढं नव्हतं गार्डनमध्ये, नॉर्मल होतं. आम्हीच थोडं एकदम शॉकमध्ये झालो. जवळजवळ 3-4 महिने हे काम चालू होतं, पण खूप मस्त झालं आहे गार्डन बघता क्षणी. आणि चला तर मग तुम्हाला दाखवते येथील प्रत्येक गोष्ट. आणि असं आता इतकं भारी, म्हणजे बाहेरच्यापेक्षा इथं जवळच आम्हाला इतकं छान गार्डन, म्हणजे मुलांसाठी की बाहेर भोसरीमध्ये, पुण्यामध्ये किंवा मी कधी माहेरी गेले तर तिथं गार्डनला जावं लागायचं. पण आता सध्या आमच्याच आळंदीमध्ये, आळंदी तर तुम्हाला माहिती आहे, देवाची आळंदी, लोकं बाहेरून येतात दर्शनासाठी, त्यातूनच हा एक आनंदाचा लहान मुलांसाठी एक क्षण. तर इथे हे ज्या पाट्या दिसत आहेत ना, त्या एक नंबर उद्देशून लिहिलेल्या आहेत. खरंच असं वाचतानासुद्धा त्या माणसाला कळलं पाहिजे की आपण तसे आहोत की नाही. खरंच खूप छान विचार त्या पाटीवर लिहिले होते, प्रत्येक पाटीवर, आणि वाचण्यासारखे होते. मागाच्या पाटीवरती लिहिलेलं आम्ही खूप हसलो. असतात काही लोक, त्याने ते रूल फॉलो केले पाहिजे. ते लिहिलं आहे तर त्याचा ते विचार करून गार्डनमध्ये त्या गोष्टीचं वस्तूंचाही नीट वापर केला पाहिजे. कुठं आपण बसलो आहे तिथे व्यवस्थित स्वच्छता ठेवली पाहिजे. आणि गार्डनमध्ये तर झाडं पण इतकी छान छान लावली होती आणि जे फ्लावर पॉट्स होते ते तर एकच नंबर. कुंड्या ज्या होत्या मोठमोठ्या, ते बघूनच आम्ही थक्क झालो. आणि मुलांना खेळण्यासाठी असं नाही की एकात दुसरे झोके, खूप झोके बांधले होते. त्यामुळं कोण असं पहिले 2 झोके, 3-4 झोके की पोरं रुसायची, तसं नाही आहे. त्या बघितलं तुम्ही किती एका वेळी 2-2 तिघं तिघं पोरं छोटी छोटी. आणि पुढे एक तुम्हाला एक पाटी नक्कीच दाखवेन, बहुतेक खूप भारी लिहिलं आहे तिच्यावरती, हीच आहे वाटतं. उद्यानातील खेळणी ही लहान मुलांसाठी आहे, मोठ्यांनी लहान होण्याचा प्रयत्न करू नका. मस्त लिहिली होती, म्हणजे छान पाठ. मला सगळ्यात जास्त ते आवडलं जे पाटीवर लिहिलं होतं ते.
आणि इथे जे खेळणी आहेत लहान मुलांची, झोके, घसरगुंड्या, तिथे अशी एकदम बारीक रेती टाकली होती जेणेकरून मुलं पडलीसुद्धा तरी लागू नाही शकणार. खूप भारी केले. आणि हे लायटिंगचं केलं आहे, एक नंबर सर्व, म्हणजे खूपच भारी गार्डन. हे एक सुंदर होतं. जे बदक आहेत त्यांच्या तोंडातून असं पाणी. रात्रीचं खूप छान बघण्यासारखं आहे. आणि आम्ही थोडं लवकरच आलो होतो का तर दिसेल सुद्धा नाही. आता थोडा अंधारसुद्धा पडत आला आहे. आणि मुलांना काय पाहिजे खेळण्याशिवाय. आता इथं बघा, खेळ सोडून ही पोरं मातीमध्ये डोंगर बनवत आहेत, कोण किल्ले बनवत आहेत. मुलांचं काही सांगू शकत नाही. तरी आम्ही मंगळवारी आलो होतो. रविवारी तर खूप गर्दी असते. आणि आज आरूला सुट्टी होती, क्लासला टीचर नव्हत्या म्हणून सुट्टी दिली होती. तर म्हणलं चला जाऊन येऊया. इथून पुढे तुम्ही पाहालच खूप भारी भारी बसण्याचे ठिकाणसुद्धा. आम्ही प्रत्येक स्पॉटला म्हणजे जात होतो तर पाहत होतो. इथे आरूची बघा, परी तर दर संडेला येते इथं आजीला घेऊन. आज आम्हाला पाहायचं होतं म्हणून आज तिला आम्ही घेऊन आलो. आणि त्यात तिला सुट्टीसुद्धा होती क्लासला. मस्त एन्जॉय करत होती परी. हे समोरचं जे झाड दिसतंय तुम्हाला ते पूर्णपणे नकली आहे, म्हणजे ते POPचं काय करतात त्या पद्धतीचं आहे. आम्हाला सुरुवातीला खरोखर वाटलं, कारण आधी गार्डनमध्ये नव्हतं ही झाडं, आणि जेव्हा जवळून गेलो तर आणि ती पानंसुद्धा हलवते. आणि मगाशी मी जे पॉट, जे ट्री पॉट म्हटले होते ते एवढ्या भारी कुंड्या होत्या, एकच नंबर. एवढ्या मोठ्या कुंड्या त्यात ती झाडं लावलेली, त्याला फुलंसुद्धा खूप छान दिसत होती. आणि झाडं तर सगळी वेगवेगळ्या प्रकारची लावली होती, खूप छान दिसत होती. म्हणजे एकूण एक वस्तू जी आहे ना ती अप्रतिम होती. आणि मग असे जे मी म्हटलं झाड, लांबून तर असं वाटतं हे खरोखर रिअलमध्ये झाड आहे, पण जवळून जेव्हा पाहाल तर हे सर्व नकली आहे. POPचं जे म्हणतात ते प्लास्टर ऑफ पॅरिस काय माती असते त्याने बनवलेलं. आणि पानंसुद्धा नकली आहेत. तुम्ही जवळून पाहिलं, एकदम तीक्ष्ण नजरेने पाहिलं तर ते कळून येतं, नाही तर अजिबात कळून येत नाही. खूप मस्त आयडिया लावून हे बांधले, भारी. आणि जे वयस्कर लोक आहेत त्यांनासुद्धा इथे बसण्याचे किती सुंदर केले बघा, मस्तच. आता इथे सुद्धा आम्ही थोडं बसलो. ह्या पाट्या तर सर्वीकडं लावल्या होत्या. <laughs> मला तर खूप आवडल्या सगळ्यात जास्त. इथे लेडीज फोटोशूट, फोटो काढायला काय हरकत नाही, पण व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित राहिलं, पालन केलं गार्डनचं, जे नियम आहेत ते लागू केले तर कशाला कोण ओरडतंय. जरी आपण आपलं म्हणून जर राहिलो तर सर्व व्यवस्थित राहतं. पुढे एक पार्टी आहे, ती पण भारी लिहिलेली आहे, तुम्हाला दाखवेन जेव्हा येईल तेव्हा. आणि हे गार्डन थोडं रस्त्याच्या जवळ आहे, म्हणजे बॅक साईडला, मेन रोडच्या साईडला नाही आहे, बॅक साईडला आहे, म्हणजे आतमध्ये आहे आळंदी गावामध्ये. त्यामुळे थोड्या गाड्यांचा वाहतुकीचा आवाज येतोच, पण सेफ म्हणजे एवढं पण गाड्यांच्या जवळ हे नाही आहे, रस्ता टच नाही आहे, म्हणजे व्यवस्थित लहान मुलं येऊन जाऊन करू शकतात. आणि आमचा हा रोजचाच रस्ता आहे, त्यामुळं जास्त करून पोरांना वेळ नसतोच, पण त्यातूनसुद्धा हे गार्डन झाले तरीसुद्धा गर्दी आहेच. तर ही झाडे ऑलरेडी पहिलीच होती, त्यातून पण छान सुधारणा केली. इथे ही पाटी लावली होती, तुम्ही नीट वाचा. महागाईचा चहा पण 12 रुपयाला मिळतो, 10 रुपयाच्या तिकिटावर उद्यानाचे मालक होऊ नका. <laughs> एकच नंबर. खूप भारी भारी पाटी लावल्या होत्या सगळीकडं. आता जवळजवळ 7:30 होत आले आणि ह्याचा टाईम 6 संध्याकाळी सायंकाळी 4पासून ते 8 वाजेपर्यंत असतं वाटतं. आम्ही फर्स्ट टाईम आलो होतो, पोरं आली होती बऱ्याच दिवस वेळा, आम्ही पहिल्यांदाच आलो. आम्ही प्रत्येक स्टॉप घेतला बसण्याचा, पण बसायचे पण ठिकाण इतके सुंदर केले होते बसायचे.
मिकी माऊस लावले होते. जास्त करून गार्डनमध्ये काय झाडांनी, मुलांच्या खेळण्यांनी आणि थोडं वेगळं चेंजेस केले की भारी लुक येतो. त्याचप्रमाणे हे गार्डन एक नंबर. मला तर म्हणजे आपण जे बाहेर जातो मोठमोठ्या गार्डन, काही गरज पडत नाही. एकदम भारी आळंदीमध्ये म्हणजे सगळ्याजणी ठरवून दिले, आता गरजच नाही आपल्याला बाहेर जाण्याची. तर इथे बऱ्यापैकी पोरींचं खेळून झालं होतं, पण आरूला शेवटचं खेळायचं होतं, तर ती म्हणलं ठीक आहे.
किती मस्त आहे ना दीदी?
मग पुन्हा आम्ही इथं बसायला आलो. आणि हे तुम्ही पाहाल लाकडाचं आहे, काही कळलंच नाही, पण इतकं भारी डिझाईन हे केलेलं, एकदम मस्त आणि थंडगार असं गरम, म्हणजे लाकडाचंच आहे जवळजवळ.
भारीच आहे एकदम एकदम. हे लाकूड आहे वाटतं.
मला पण नेमकं कळलं नाही, पण सगळेच म्हणत होते लाकडाचंच आहे म्हणून.
प्रयत्न केला तर त्या व्यक्तीची मदत म्हणून कानाखालीची जाळ काढण्यात येईल.
इथं आमच्या गप्पा चालू होत्या,
इथं लिहिलंय.
मी नाही वाचलं ते.
असे शब्द
जास्त करून त्या पाट्या ज्या लिहिलं
छान आहे, पण
लिहिल्याशिवाय लोक
होतं त्याच्यावरच जास्त आम्ही हसत होतो.
काहीतरी संध्याकाळचं एक अर्धा तास फ्रेश होण्यासाठी जर म्हणशील तर बरीच
म्हणजे चांगल्यासाठीच लिहिलं याच्यासाठी
कोणाच्या घरात जाऊन बडबड करत
आणि खरंच खूप छान केलं आहे. तुम्ही जर कधी आळंदीत आलात तर नक्की या इथे.
लाइटिंग पण छान आहे. इथं बघा ना.
काय नाही, 10
8पर्यंतच टायमिंग.
कसं विठ्ठलाचं हे केलंय.
रुपयाचं तिकीट आहे, जास्त नाही आहे. पैशाची किंमत असेल तर माणूस व्यवस्थित त्या गोष्टीचा वापर करतो, उपयोगात आणतो. तर त्याला किंमत नसेल तर तो कसाही त्या गोष्टीचा वापर करतो. हेच त्या पाट्यांवरून लक्षात येतं जे लिहिलं आहे ते.
हो येड.
नाही तर आरूची लप्पाछपी चालली आहे, गेम त्यांचा,
ती इकडे आली नाही तेव्हा मी काही खेळत बसली का काय? शोभा भेटली.
आणि तिचे फ्रेंड्स, तिची दीदी मस्ती करतात
ती म्हणली असं निघून गेले माझे.
सई.
इथं लपाछपी खेळ.
सई हाय.
दिसली. ए परी वरती
सापडलं.
तिकडे एकदम दीदी एक उभा. हाय.
तर आता इथं आम्ही निघालो आहे, कारण की जवळजवळ 8 8 7:50लाच त्याने बंद केलं. आणि इथे बाहेरचा एक नजारा दाखवते. ही पाटी एक नंबर लिहिली, पण ती मी वाचून नाही दाखवणार, तुम्हीच आहे वाचा. तर अशा प्रकारे मस्त असं बाहेरूनसुद्धा वारकरी पद्धतीने छान असं डेकोरेट केलं. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.